सासोलीत मोठी आर्थिक उलाढाल होत असून काळा पैसा या व्यवहारात आलाय. त्यामुळे हे पैसे कुठून आले, खरेदी विक्री कशी झाली, या सगळ्या आर्थिक व्यवहाराची ईडी चौकशी व्हावी आणि गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख Sandesh Parkar यांनी केली आहे.
2014 2016मध्ये हा व्यवहार सासोलीचा सुरू झाला. त्यावेळी कवडीमोल दरानं जवळजवळ 1.5 लाख रुपये एकर, म्हणजे 3,000 रुपयेसुद्धा गुंठा नाही, अशा पद्धतीनं 1.5 लाख रुपये एकरने ह्या जमिनी घेतल्या. आता ह्याच जमिनी 15 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे त्या ठिकाणी विकल्या जात आहेत. म्हणजे काही एजंट त्या ठिकाणी आले, त्यांनी त्या ठिकाणी एका कंपनीशी MOU केला आणि त्या ठिकाणी 12 लाख रुपयाने तुम्हाला मी शेतकऱ्यांकडनं घेऊन देतो, मला 12 लाख रुपये एकरी द्या, आणि शेतकऱ्यांकडनं मात्र 1.5-2 लाख रुपयाने एकरी जमीन घेतल्या गेल्या आणि 12-14 लाखांनी त्यांना विकल्या गेल्या. पण आज ते ओरिजिनल कंपनी ज्या पद्धतीनं त्याचे 2 कोटी 4 कोटी रुपये एकरी करते आणि त्यामुळे फार मोठी आर्थिक जी उलाढाल आहे, गैरव्यवहार आहे, जो काळा पैसा आहे, हा या सगळ्या या व्यवहारामध्ये आलेला आहे. आणि म्हणून हे पैसे आले कुठून, खरेदी कशी झाली, विक्री कशी झाली, परत त्या जमिनी कशा दुसऱ्यांना त्या ठिकाणी विकल्या जातात, या सगळ्याचा आर्थिक व्यवहाराची चौकशी व्हावी आणि यांच्यावर त्या ठिकाणी आर्थिक गुन्हा ईडी या ठिकाणी ईडीची चौकशी होऊन आर्थिक गुन्हा दाखल व्हावा, ही आमची मागणी आहे.